जालन्यात अवैधरित्या सुगंधित तंबाखू विकणाऱ्या दोन दुकानांवर पोलिसांचा छापा. जालन्यात अवैधरित्या सुगंधित तंबाखू विकणाऱ्या दोन दुकानांवर पोलिसांनी छापा मारलाय. जालन्याच्या चंदनझिरा गावातील ही कारवाई असून या कारवाईत पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालना शहरातील नवीन मोंढा भागातील खेरुडकर कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स या दोन दुकानांमध्ये अवैधरित्या सुगंधित तंबाखू विक्री होत असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून पोलीस पथकाने नवीन मोंढा येथील दुकानांवर छापा मारून पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही माहिती करिश्मा चौधरी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक, जालना यांच्याकडून प्राप्त.
नाही नाही काय
काय गरज नाही.
हा मॅडम, काय कारवाई आहे?
काय
मॅडम, काय कारवाई आज?
अ, आम्हाला मिळालेल्या गुप्त माहिती मार बात बातमीदारामार्फत अ, जालन्यातील नवी मोंढा भागातील अ, सुगंधित जर्दा व्यापारावरती छापा घातला असता दोन ठिकाणी अ, अ, नामे खेरुडकर अ, कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुग सुगंधित जर्दा मिळून आला असून अ, अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, सध्या तर एका सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुडकर अ, कडून अ, जवळपास अ, तीन साडेतीन लाखाचा माल जप्त केला असून एक ॲप आहे, छोटा ॲप जप्त करण्यात आलेला आहे.